I'm a big fan of Rohit Sharma actually. I love watching him bat.
Always a fan of Rohit as well.
According to me, he's at the moment uh, the top O D I player in the world.
And what a way to bring up two hundred in one day internationals.
The fifth hundred in one World Cup. And it's a moment of history for Rohit Sharma. First batsman to score two double hundreds in O D I cricket.
Wow, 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 wow. You're a magician.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
विश्वात अनेक बॅट्समन होऊन गेले. सचिन तेंडुलकरसारखा आपल्या देशात एक खेळाडू जन्माला आला आणि त्याने जगात एक नंबरला, आज त्याला क्रिकेटमधला देव मानलं जातं. तसेच विराट कोहली असेल, असे बरेच cricket विश्वात बरेच खेळाडू होऊन गेले. ब्रायन लारा असेल, रिकी पॉन्टिंग असेल, बरेच खेळाडू होऊन गेले. तसेच इंडियन खेळाडूसुद्धा बरेच होऊन गेले. तर मित्रांनो, आज आपण एका खेळाडूवर बोलणार आहोत. त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्याचं नाव आहे रोहित शर्मा. रोहित शर्माला वाढदिवसाच्या पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. तर आपण त्याच्याविषयी आज बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे आणि विषयच खतरनाक या पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. तर तीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी रोहित शर्माचा जन्म झाला. त्याचा आज वय सदतीस पूर्ण झाले, सदतीस आहे. वयाला आपण म्हणतो सदस्य वयात आपण पळू तरी शकतो का हा विचार आपण करू शकतो. पण आज हा फिटनेसच्या बाबतीत असेल किंवा आज तो मैदानात जरी उतरला तर समोरच्या बॉलरला घाम फुट फुटतो. म्हणजे अक्षरशः बॉलरांची एवढी धुलाई होते की कधी कधी त्याच्या स्वप्नातसुद्धा, बॉलरांच्या स्वप्नातसुद्धा तो येतो, एवढा त्याची दहशत आहे. टी ट्वेंटीमध्ये असेल, टेस्टमध्ये असेल किंवा वन डेमध्ये असेल, त्याचा खेळण्याचा अंदाज आहे, खेळण्याचे जे हे आहे ती कधीच बदलली नाही. तर आपण अशा खेळाडूचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर त्याच्या आज आपण थोडक्यात रेकॉर्डस् बघणार आहोत. तर तेवीस जून दोन हजार सातमध्ये पहिल्यांदा त्याने आपल्या इंटरनॅशनल करिअरमध्ये डेब्यूट केलं आणि पहिल्या डेब्यूमध्येच त्याने शतक ठोकण्याचा विक्रम केलेला आहे. तसेच भारतासाठी त्याने म्हणजे वैयक्तिक श्रीलंका या संघाविरुद्ध दोन हजार चौदामध्ये म्हणजे पूर्ण संघाच्या धावा वन डेमध्ये अडीचशे होत नाहीत, पण ह्या पट्ट्यांना आपल्या भारतीय जो मुंबईचा खेळाडू आहे त्याने स्वतः एकट्याच्या धावा दोनशे चौसष्ट आहेत, म्हणजे तेवढ्यासुद्धा श्रीलंकेला चेस करणं शक्य झालं नाही. तर असा हा म्हणजे बऱ्याच खेळाडूंना अशक्य असा हा रेकॉर्ड रोहित शर्माने करून ठेवलेला आहे. त्याचबरोबर वन डेमध्ये ला म्हणजे तीन द्विशतकं मारलेले आहेत, दोनशे चौसष्ट असेल, दोनशे सहा आणि काहीतरी दोनशे दहाच्या आसपास असे तीन द्विशतकं मारणारासुद्धा हा एकमेव खेळाडू आहे. तर टी ट्वेंटीमध्ये इंटरनॅशनलमध्ये चार ते पाच चार शतकं मारणारा हा खेळाडू आहे. तसेच फास्टेस्ट इंटरनॅशनल शतक मारणारासुद्धा रोहित sharma हा पहिला खेळाडू आहे. त्याने पस्तीस बॉलमध्ये शतक मारलं होतं. सर्वात जास्त I P L ट्रॉफ्या, आज I P L चालू आहे, I P एलमध्ये सर्वात जास्त ट्रॉफ्या घेण्याचा मानसुद्धा रोहित शर्माकडे आहे. पाच मुंबई इंडियन्ससाठी त्यांनी ट्रॉफ्या घेतलेल्या आहेत. तर हे तुम्हाला मित्रांनो झाले परिचित असणारे रेकॉर्ड, पण काही रेकॉर्ड असे आहेत की ते आजही अशक्य आहेत. त्यामध्ये सातव्या विकेटसाठी सर्वाधिक धावांची पार्टनरशिप करणारा रोहित sharma हा एकमेव खेळाडू आहे. सातव्या विकेटसाठी त्याने दोनशे ऐंशी धावांची पार्टनरशिप केली होती. एका पाठोपाठ एक पाच पाच शतकं मारणारा सुद्धा रोहित sharma एकमेव खेळाडू आहे. तेही वर्ल्ड कपच्या मॅचमध्ये एका पाठोपाठ एक पाच शतकं मारणारा हा रोहित sharma हा एकमेव प्लेअर आहे. तसेच सर्वात जास्त वेळा शून्यावर आउटसुद्धा होणारा रोहित sharma हा खेळाडू आहे. सर्वात जास्त सिक्स मारणारा, जवळजवळ सहाशेच्या आसपास सर्व करिअरमध्ये सिक्स मारणारा रोहित हा एकमेव खेळाडू आहे. तर भारतामध्ये आपला स्वाभिमान असेल, आपला म्हणजे ज्या नावाची दहशत आहे, प्रचंड असे फॉन फॉलो फॅन फॉलोईंग आहे रोहित शर्माची. आणि मुंबई इंडियन्स म्हणले की रोहित sharma आणि रोहित sharma म्हणले की मुंबई इंडियन्स या नावातच सर्व काही होऊन जातं. तसेच पाचशे सत्त्याण्णव सिक्स मारणारा रोहित sharma हा खेळाडू आहे. त्यामुळे त्याचं नाव रो हिटमॅन म्हणजे हिटमॅन म्हणून प्रचलित झालं आणि त्या नावाला साजेसे आजही तो खेळतो. ह्या वर्षी मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद त्याच्याकडून घेतलेलं आहे, हार्दिक पांड्याला दिलेलं आहे. बरेच कॉन्ट्रोवर्सी झाली, म्हणजे बरेच आज मुंबईसुद्धा पॉईंट टेबलमध्ये सर्वात खाली आहे. आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे आणि आज वर्ल्ड कपचं टीमसुद्धा जाहीर झालेलं आहे. रोहित शर्माचं, विराट कोहलीचं सिलेक्शन त्या टीममध्ये झालेलं आहे आणि रोहित शर्माच वर्ल्ड कपची कॅप्टनशिप करेल हेही स्पष्ट झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की र हार्दिक पांड्या मागच्या गेल्या एका वर्षात एकही इंटरनॅशनल मॅच न खेळणारा प्लेअरलासुद्धा वर्ल्ड कपमध्ये घेतलेला आहे आणि त्याला उपकर्णधारपद दिलेलं आहे. यावरून थोड्या शंकास्पद म्हणजे जी निवड समिती आहे यांच्यावर सुद्धा शंका घेतली जात आहे किंवा हार्दिक सारख्या प्लेअरवर एवढी मेहरबानी का चालली याच्यावर सुद्धा शंका घेतली जात आहे. तो गौण विषय आहे सर मित्रांनो. पण आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे. आज रोहित शर्मा वाढदिवसावर शतक मारेल का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा रोहित शर्माला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि वाढदिवसानिमित्त वर्ल्ड कप टीमचा कर्णधार झाल्याबद्दल सुद्धा त्याच्या त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्याच्या पुढील वाटचालीसुद्धा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।